आणि त्यांच्या पालकांचा, आमच्या स्टाफचं मोटिवेट करण्यासाठी आपण आलात, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांच्या मला आमचे दिवस आठवतात. माझी दहावी झाली होती 86मध्ये, 1986ला. जसं आता तायडे साहेबांनी सांगितलं, मी पोलीस लाईनमध्ये वाढलेला, माहीम पोलीस लाईनमध्ये. माझ्या वेळेला असं माझ्या बिल्डिंगमधली 21 मुलं दहावीला होते आणि मी एकटा पास झालो होतो. आणि मार्क्स किती होते? 56%. खूप मोठे मार्क होते, पण तेव्हा पास झाला हाच खूप मोठी गोष्ट होती. 86ला 21 मुलांपैकी एकटा, वडील पोलीसमध्येच होते. त्यावेळेला दहावी नंतर पोलीस भरती आलं होते, आता 12वी आहे. त्यामुळे त्यांच्या डोक्यात हे चक्र चालू झालं होतं की आता पोरगा 18 वर्षाचा कधी होतो आणि कधी याला भरती करतो. ते जी म्हणजे पोलिसांची वडिलांची तीच मानसिकता असायची की यांना पोलीस भरती केलं की आपण मोकळे झालो, नोकरीला लावलं की मोकळे झालो. 12वीला परत 58 टक्क्यापर्यंत पास झालो कॉमर्समधून. त्यावेळेला पोलीस भरती लागली होती नायगावला. नायगाव म्हणजे पोलीस हेडक्वार्टरसाठी भरायचं, त्याच्यासाठी विशेष काही लागत नव्हतं तेव्हा. मला वडिलांनी पोलीस भरतीच्या लाईनमध्ये उभी केलं आणि संध्याकाळी मी घरी आल्यावर मला काय झालं ते सांगून सांगून गेले कामावर. मी ती लाईन सोडून पळून गेलो आणि रात्री घरी गेल्यानंतर सांगितलं मला मार्क्स कमी पडले, सिलेक्ट नाही झालो. माझी इच्छा त्यावेळेला पोलीस भरती व्हायची नव्हतीच, परंतु कालांतराने काही प्रसंग असे निर्माण झाले की पोलीसमध्ये यावं लागलं. पण आता काही वाईट वाटत नाही. आता जी परिस्थिती आहे किंवा आता जी माझी सामाजिक परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थिती असेल किंवा जे काही आता वैभव बघतोय त्या पोलीस डिपार्टमेंटमुळेच आहे. त्यामुळे आता काही रिग्रेट नाही की मी पोलीस खात्यामध्ये का भरती झालो. कारण मी ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या TCS join पण केली होती, परंतु ती मला नंतर सोडावी लागली काही कारणास्तव. तर आता असा जो कार्यक्रम होतोय, ह्या कार्यक्रमाचं औचित्य महत्वाचं याच्यासाठी हेच आहे. जरी आता सगळ्यांनी म्हटलं असेल की संकल्पना माझी आहे, माझी नसून आपल्याच कर्मचाऱ्यांची संकल्पना आहे. अंबादे आहेत, सचिन आहेत, मीना आहेत, यांनी संकल्पना आणली की साहेब आपण असा कार्यक्रम करूया का, तर मी त्यांना फक्त दुजोरा देऊन हा कार्यक्रम सगळा अरेंज त्यांनीच केलेला आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमाचं श्रेय नक्कीच मला देऊ नका. त्यांच्या कार्यक्रमासाठी आपल्याच कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेऊन तो कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवल्या. काही कार्यक्रमाचं श्रेय मी घेईन, जसं रिटायरमेंटचा कार्यक्रम इथे सुरुवात मी केलेली आहे. वाढदिवस पण पूर्वी होत नव्हते, वाढदिवस इथे करायला लागले. त्या कार्यक्रमाचं श्रेय मला नक्की द्या, पण या कार्यक्रमाचं श्रेय मला नको. आज इथे दहावी आणि बारावीची जी मुलं दिसत आहेत, सगळ्यांनी त्या फुलांचं उदाहरण दिलं. माझ्याही डोक्यात तेच होतं, परंतु आता सगळ्यांनी देऊन झाल्यामुळे नवीन देण्यासारखं काही नाहीये. फक्त मी आता हेच सांगतो की ज्या काही दहावीची मुलांनी आता कॉलेजमध्ये एंट्रन्स घेताना आता वेगवेगळ्या फील्ड झालेल्या आहेत. आपले ध्येय आत्तापासून निश्चित करा आणि ध्येयाकडे आत्तापासूनच वाटचाल चालू करा. आपल्याला पुढे काय करायचं आहे, 12वी झाल्यानंतर कुठली एक्झाम द्यायची, नीटची एक्झाम द्यायची, काय द्यायचं, याच्याबद्दल आत्ताच प्लॅनिंग करून आपण आपले जे ठरवलेले ध्येय आहे ते कसं गाठता येईल. आणि नंतर आपले वडील पोलीस खात्यामध्ये कॉन्स्टेबल पासून जाऊन आता PSI वगैरे होत आहेत, तर त्यांचं नाव आपण कसं पुढे आणू हे लक्षात ठेवून, कारण त्यांनी ज्या खडतरपणे त्यांचं कर्तव्य निभावून तुम्हाला मोठं केलेलं आहे, तुम्हाला ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधांमुळे आज तुम्ही एवढे पुढे जाताय किंवा एवढे मार्क्स काढताय, तर त्यांचं नाव आपण आपल्या समाजात किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये कसं पुढे नेऊ हे लक्षात ठेवून आपण तुमचा मार्गक्रम करा आणि तुमच्या पुढील सर्व भावी आयुष्यासाठी माझ्याकडून, जरीपटका पोलीस स्टेशनकडून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उपस्थित सर्व अधिकारी व अंमलदार, गुणवत्ताप्राप्त पोलीस पालकांचे विद्यार्थी, पाल्य आणि त्यांचे पालक, सगळ्या वक्त्यांनी आपल्याला त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सगळं सांगितलेलं आहे. माझा रोख थोडा मुलांकडे राहील, विशेषतः मुलांकडे राहील. तुम्ही हे लक्षात घ्या, आम्हीही मुलंच होतो, आम्हीही या गोष्टीतून गेलेलो आहे. प्रत्येकाचा अनुभव कमी जास्त आहे. वक्ते बोलले की पोलिसांची मुलं म्हणजे त्यांच्या मोटिवेशन छोट्या असतात, मग त्यांना असं वाटतं की पोलीस झालं पाहिजे. तो काळ गेला आता. आता मोठ्या पदावर कोण चालले? जे संघर्षातून गेलेले आहेत, सुखवस्तू घरातून गेलेले नाहीत. आजच्या घडीला MPSCतून सिलेक्ट होणारे 90% मंडळी ग्रामीण भागातून आहेत, शहरातले होत नाहीत. त्यांची स्वप्न वेगळी झालेली आहेत. UPSCमध्ये सुद्धा आजकाल ग्रामीण भागातली मंडळी, गरीब घरातील मंडळी यायला लागलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही असं कधी समजायचं नाही की माझी परिस्थिती वेगळी आहे, इतरांपेक्षा मला त्रास जास्त आहे, माझ्या कंडिशन्स वेगळ्या आहेत, असा विचार करायचा नाही. निसर्ग सर्वांना समान संधी देतो. तुम्ही किती श्रम करता याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि माझी तुम्हा मुलांना सर्वांना विनंती आहे की शिक्षण हे सर्वस्व नाही, एक महत्त्वाचा भाग आहे, पण ते सर्व काही नाही. आणि तुम्ही जे शाळेत किंवा कॉलेजमध्ये शिक्षण घेता तेही जी गोष्ट शाळेत शिकता त्याच्यापेक्षा जास्त मित्रांकडून काय शिकता, आईवडिलाकडून काय शिकता, शेजाऱ्यांकडून काय शिकता, आपल्या मोठ्या व्यक्तींकडून काय शिकता, आजच्या कार्यक्रमातून काय शिकता याला महत्त्व आहे. विद्यार्थी दशा ही फक्त शाळेत नसावी, आपल्या दैनंदिन जीवनात असावी.
मी तुम्हाला अशी विनंती करेल की तुम्ही तुमचं शिक्षण सायन्समध्ये घेता, कॉमर्समध्ये घेताय, आर्टमध्ये घेताय, पण आर्टच्या विद्यार्थ्यांनी कमीत कमी बायोलॉजी वाचावं की आपलं शरीर काय आहे, शरीरशास्त्र काय एवढं तरी वाचावं. ज्यांचा विषय सायन्स घटक कसे आहेत ते वाचावं. तसंच सगळ्या सब्जेक्ट्स आहे. कोणी इंजिनिअरिंगला जातील, कोणी मेडिकलला जातील, कोणी BBA करेल, कोणी BCom करेल, कोणी आणखी काही करेल, परंतु दुसऱ्या विषयाची नॉलेज असली पाहिजे. आणि change of subject is a sort of rest असं म्हणतात. आपण अभ्यासात थकतो, थकल्यावर मग काय करायचं? बरेचदा खेळतो आपण, बरोबर आहे, पण तो खेळ आता कोणाशी होत आहे? मोबाईलशी होते. तुम्हाला सांगतो, फुटबॉल खेळायचा होता, कुठे खेळायचा? मोबाईलवर खेळायचा. तर तो मैदानी खेळ तुमचा असला पाहिजे. तुम्हाला सांगतो, नाही काही खेळता येत तर तुम्हाला कमीत कमी मोकळ्या हवेत जाऊन वॉकिंग करणे, जॉगिंग करणे आणि शाळेत जी PT शिकवतात तेही खूप जास्त आहे, तुम्हाला सांगतो, कमी नाही. आणि शरीर पण चांगलं आहे. आपलं शरीर चांगलं ठेवणं कोणाची जबाबदारी आहे? आपली जबाबदारी आहे. शिक्षण जशी आपली जबाबदारी, तसं आपलं शरीर चांगलं ठेवणं ही सुद्धा आपली जबाबदारी. आणि इतर कला शिकणं सुद्धा जबाबदारी आहे, तुम्हाला सांगतो. मी तर म्हणेल की प्रत्येक व्यक्तीला आपल्या खाण्यापुरता स्वयंपाक आला पाहिजे. मग त्याने असं म्हणायचं नाही, मुलगा असेल तर मी नाही करणार, किंवा मुलगी असेल तर नाही, मी आता ते पारंपरिक महिला होणार नाही, मी माझा जीव गेला तरी चालेल, मी स्वयंपाक करणार नाही, अशातला काही भाग नाही. तो जीवन देणारी प्रक्रिया आहे, म्हणून तुम्हाला ते मिनिमम आपलं दूध गरम करणं, आपल्याला ऑमलेट करता आणणं, आपले टमाटर हे आलं पाहिजे. सांगण्याचा उद्देश काय, तुम्हाला दुसरा विषय कळला पाहिजे. आणि स्ट्रेस रिलीज करायला कुठे इथे जायची गरज नाही ध्यान करायला. स्वयंपाक करा, स्ट्रेस रिलीज होतो. करा कधी आईसोबत बसा, बाबाला येत असेल तर बाबासोबत बसा, पूर्ण स्ट्रेस रिलीज होऊन तुम्हाला सांगतो 100%. आणि पालकांनाही विनंती आहे, दररोज शक्य नसेल तर मुलांसोबत कुठलं तरी एक वेळचं जेवण जरूर घेत जा. पालकांना सांगतो मी, बरोबर आहे. आणि मी तर माझ्या मुलांना नेहमी घराच्या बाहेर हाकलायचो अभ्यास करताना, जा तिकडे फिरायला म्हणून. तुम्हाला शक्य असेल तर करा तुम्ही तसं, की जा लय झाला अभ्यास तुझा, जा तिकडे बाहेर जा, खोले मोकळ्या हवेत जा, खेळ, असं सांगायचो मी. कारण आपण नेहमी म्हणतो की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु शिक्षण हे सर्वस्व नाही हे सांगतो तुम्हाला. तो एक भाग आहे, त्याला तेवढंच महत्त्व द्यायचं, त्याला तेवढंच महत्त्व द्यायचं. असा एक जोक फिरतो बा आपल्या व्हॉट्सअपवर किंवा लोकांशी बोलताना, की ज्यांचे खूप चांगले पर्सेंटेज आहेत, जे एकदम क्रीम थॉटवाले आहेत, ते काय इंजिनियर डॉक्टर बनतात किंवा असं सरकारी नोकरीत जातात, बरोबर आहे, 95% वाले. आणि ते कुणाकडे काम करतात? 60% ज्याला मिळते त्या ठेकेदाराकडे काम करतात.
बरोबर आहे की जो मोठे मोठे बिल्डिंगचे कॉन्ट्रॅक्ट घेतो त्याच्या स्वतःच्या कंपन्या असतात. उदाहरणार्थ आपला आता अंबानी अदानीची कंपनी आहे, टाटा बिर्लाची कंपनी आहे, अशा काही इथे छोट्या मोठ्या कंपनीसुद्धा. आपल्या इथे हल्दीराम आहे, तर हल्दीराम ज्यांनी स्थापन केलं तो काही खूप शिकला होता का? नाही, खूप नाही शिकला, पण त्याच्याकडे MTech करणारी मंडळी आहेत, MSc biotechnology करणारी मंडळी आहेत. आपल्या इथे LIT college आहे, तिथले जे काही फूड टेक्नॉलॉजीवाले असतील BTech केलेले, ते त्याच्याकडे दिमतीला आहेत, CA त्याच्या दिमतीला आहे. एखादा माझ्यासारखा रिटायर्ड झालेला पोलीस अधिकारी ते सिक्युरिटीचं काम करेल त्याच्याकडे. अशा अनेक कंपन्या आहेत. आणि मग पुढचा जोक असा आहे की मग ज्याला 40% पडतात मग तो नेतागिरी करतो, काही पर्याय नाही, म्हणजे नोकरी करता येत नाही, शेती करता येत नाही, असं जोक आहे तुम्हाला सांगतो, पण ते वास्तवाशी निगडीत आहे, तुम्हाला सांगतो, वास्तवाशी निगडीत आहे. मग तो या दोघांना कामाला लावतो, बरोबर आहे? तो त्या कॉन्ट्रॅक्टरलाही कामाला लावतो आणि त्याच्या एम्प्लॉईला कामाला, असा जोक आहे. परंतु तुम्ही ही बाब लक्षात घ्या की शिक्षण हे सर्वस्वी नाही, जरूर घेतलं पाहिजे, पण ते आपल्या विकासासाठी आहे, तुम्हाला सांगतो. तिथेच विषय संपतो अशातला भाग नाही आहे. आता हे स्पोर्ट्समध्ये जी मंडळी होते, सचिन तेंडुलकर आहे, धोनी आहे, विराट कोहली आहे, यांचं शिक्षण खूप आहे का? म्हणून का प्रसिद्धी नाही त्यांना? संगीतातले खूप मोठे कलाकार आहेत, सुरेश वाडेकर आहेत, भीमसेन जोशी होते, जाकीर हुसेन आहेत, यांचं शिक्षण खूप आहे म्हणून का प्रसिद्धी नाही, म्हणून का पैसा नाही? सगळंच आहे. म्हणजे फक्त दुर्दैवाने आपल्या सर्वांचं लक्ष शिक्षणाकडे आहे. मी चुकीचं बोलतो काही? पण आपल्या समाजाने, कदाचित माझ्या आईवडिलांनी मला असं बोललेलं आहे, तर तुमचा कल कुठे जाऊ शकतो. आता साहेबांनी जो काळ सांगितला, आता त्या काळामध्ये महाराष्ट्रातून UPSC MPSC फार कमी व्हायची, तुम्हाला सांगतो. सगळे ते एकतर नॉर्थ इंडिया किंवा साऊथ इंडिया असा भाग राहायचा. पण आता महाराष्ट्रातून व्हायला लागली का? तर आता एका वक्त्याने सांगितलं मोटिवेशन, शिक्षण आपल्या ठिकाणी आणि मोटिवेशन आपल्या ठिकाणी. तुम्ही 12th fail picture पाहिलेला आहे का? आमचे अधिकारी आहेत मनोज कुमार शर्मा, त्यांचं शिक्षण पण ॲव्हरेज होतं आणि मग त्यांनी खूप श्रम घेऊन त्या कुठला नगर आहे आपला दिल्लीचा, तिथे थांबून जिद्दीने, तुम्हाला सांगतो की त्यांनाही आणि इतरांनाही वाटायचं की हे शक्य नाही आहे, पण एक जिद्द बाळगली होती. म्हणजे ते जिद्द काय, ती मोटिवेशन आहे तुम्हाला सांगतो. बरीच मंडळी सायन्समध्ये शिकता शिकता BSc पाहिजे तुम्हाला सांगतो. जनरली ट्रेंड कसा आहे की ज्याला खूप चांगला स्कोअर पडतो त्यांनी सायन्स घ्यायचं आहे, बरोबर आहे? आणि मग थोडासा कमी स्कोअर असला की आर्ट कॉमर्स घ्यायची आहे, असं काही नाही तुम्हाला सांगतो.
आता त्या आर्ट्स फॅकल्टीला ह्युमॅनिटेरियन फॅकल्टी म्हणतात. लक्षात आलं तुम्हाला? मानवशास्त्र असा काही शब्द वापरला तर त्यालाही खूप स्कोप आहे. तुम्हाला सांगतो, मला 3 वर्षापूर्वी कळलं की प्लेन BCom जे करतात चांगल्या कॉलेजमधून, जे देशातले 5 चांगले कॉलेज आहेत ज्याच्यामध्ये लेडी श्रीराम कॉलेज पण आहे दिल्लीचं, प्लेन BCom, तो BTech नाही, तो MBBS MD नाही किंवा मग तो, पण तिथे समजा BCom केलं त्यांनी तर त्याचा मल्टीनॅशनल कंपनीमध्ये खूप जास्त पगार आहे. त्या कॉलेजमधून आपले जे आपल्या देशाचे माजी प्रधानमंत्री आहेत डॉक्टर मनमोहन सिंग, तेही तिथून, त्यांचीही परिस्थिती गरीब होती एकदम. असं नका समजू तुम्ही, काही ठिकाणी आर्ट्स फॅकल्टीचा इतका स्कोप आहे तुम्हाला सांगतो की विचारता सोयी नाही. त्या युनिव्हर्सिटीज आपल्याला माहीत नाही तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्येही नुसत्या सायन्समध्ये उच्च दर्जाचं नाही आहे, इंजिनिअरिंगमध्ये नाही आहे, आर्ट आणि कॉमर्समध्येही हाय लेवलचं शिक्षण आहे. मग त्या दिशेने आपला कल आहे का हे शोधणं गरजेचं आहे. मी पालकांनाही सांगतो, मी स्वतः माझ्या मुलांना, माझ्या मुलीला BA करवलेला आहे, भवन्समध्ये शिकलेलं आहे, एकदम चांगला स्कोअर आहे त्यांचा, अबाव 90 आहेत, 95 आहेत. पण माझ्या मुलांनी BBAमध्ये शिक्षण घेतलं आणि माझ्या मुलीने BAमधून घेतलं आणि एकदम सामान्य कॉलेजमधून. तुम्हाला खूप पैसे खर्च करून किंवा काहीतरी वडिलांचं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे म्हणून हे सर्व करायची गरज नाही. आपल्या परिस्थितीवर, आपल्या कुटुंबावर दबाव टाकून शिक्षण घेणे ही फार मोठी चूक आहे. आणि आपल्या पोलीस खात्यामध्ये बरेच लोकांनी तो इंजिनियर हा शब्द खूप कसा डोक्यात फिरत राहतो तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे आपल्या मुलांना त्यांनी इंजिनियर केलेलं आहे वाटेल त्या कॉलेजमधून, आणि त्याचे दुष्परिणाम पण दिसत आहेत तुम्हाला सांगतो. या उलट आता यांनी काही उदाहरणं सांगितलेली आहेत की मुलगा कलेक्टर आहे. आपले जे आमच्या इथे विश्वास नांगरे पाटील आहेत, ॲडिशनल DG rank आहे त्यांची आता, त्यांनीही ठरवून त्या काळी बुद्धिमान व्यक्ती असताना आर्ट्सची फॅकल्टी घेतलेली आहे. तेही इंजिनिअरिंगकडे जाऊ शकले असते, त्यांनीही सायन्स घेऊ शकले असते, पण तेव्हा त्यांचा कल ठरलेला होता की मला हे UPSC करायचं आहे. आणि असं नाही की तुम्ही एका झटक्यात सगळं केलं पाहिजे म्हणून. आपल्या घरच्या परिस्थितीनुसार आपले आईवडिलाचा टाईप काय आहे, आपल्या भोवतालचा टाईप काय आहे आणि माझा टाईप काय आहे हे बघून आपले धोरण ठरवायचे. तुम्ही एक धोरण ठरवलं की त्या दिशेने काम करायचं. मल्टी टार्गेट्स ठेवू नका, हेही करून
आहे आणि हे चांगला प्रोग्राम आहे, कारण मुलांना यापासून एक प्रेरणा भेटेल. मुलांना खूप प्रेरणा भेटेल सर आपल्याकडून, ACP साहेब आणि PI साहेबांकडून, की पोलीस स्टेशनमध्ये आमच्या वडिलांचे जे काही रिस्पेक्ट होते आणि त्या रिस्पेक्टमुळे आम्हालाही रिस्पेक्ट भेटते. एक गोष्ट खूप चांगली आहे, कारण आजपर्यंत कर्मचारी आणि त्यांचे पालक, मुलं यांना इतक्या पोलीस स्टेशनमध्ये बोलवून सन्मानित केलं गेलं नव्हतं, पण हे चांगला पुढाकार आहे. पुढे असेच एक प्रोग्राम ऑर्गनाईज करू. धन्यवाद.